राजेंद्र यड्रावकरांनी पत्र दिलेलं आहे, अशोक मानेने पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे, मुश्रीफ साहेबांनी ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका मला वाटते अजूनपर्यंत तरी विरोधातली निश्चितपणे त्या ठिकाणी.
भूमिका दिसते. अं, मोर्चाला परवानगी मिळतील असं वाटतंय का आणि अडवण्याचा प्रयत्न होईल असं वाटत नाही का? तसं झालं तर काय?
लोकशाहीमध्ये मोर्चा काढायला बंदी आहे असं मला आज तरी अजून वाटत नाही. अजून लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली अजून अबाधित आहे असं आम्ही या देशामध्ये राज्यामध्ये मानतो. त्यामुळं बंदी करायचं काय कारण आहे असं मला वाटत नाही.
सरकार फक्त कोल्हापूरकरांचा विरोध आहे असं भासवतंय.
सत्ताधारी आज सत्ताधारी आजही म्हणतायत की या सगळ्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाहीये असं आज म्हणतायत सत्ताधारी.
कोण नाही, आता परभणीचा विरोध आहे, नांदेडमध्ये विरोध आहे, लातूरमध्ये विरोध आहे, सांगलीमध्ये विरोध आहे, सोलापूरमध्ये विरोध आहे, हिंगोलीमध्ये विरोध आहे. सगळे लोक प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातले आलेले आहेत.
पण पण सरकारचं म्हणणं सरकारचं म्हणणं आहे की फक्त कोल्हापूरचा विरोध आहे, त्यामुळे रिअलाइटमेंट करून इस्लामपूर पस्तीस शिराळा कोकणाला जोडण्याचा नवा प्रस्ताव आहे तो समोर येताना पाहायला मिळतोय, त्याला सुद्धा तो विरोध असणार आहे का?
सिंधुदुर्गमध्ये विरोध आहे. नाही, मला मुळा हा मुळात विषय कोल्हापूर पुरता नाही. आम्ही ज्यावेळी हे हातात घेतलं त्यावेळी अख्ख्या शक्तिपीठचा विषय हातात घेतलेला, त्यामुळे आम्ही अख्ख्या शक्तिपीठ हा गरजेचा नाही, विरोध म्हणण्यापेक्षा हा गरजेचा नाही. कारण की रत्नागिरी नागपूर पॅरलल हायवे आहे ना, समृद्धी चालू होऊन दोन वर्ष झालं, पाचशे कोटीचा टोल फक्त समृद्धीमध्ये दोन वर्षात गोळा झालेला आहे. नव्वद वर्ष लागतील समृद्धीचा पैसे या ठिकाणी मिळाले. मग आहे ते रस्ते तुम्ही जे बांधलेले आहेत त्याचे फायनान्शियल वायबिलिटी कुठली होत नाही. आणि नागपूरमधनं जो गोव्याला जाणार आहे तो विमानानं जाईल ना.
साहेब, नागपूर रत्नागिरी हायवे संदर्भात गोकाक ते अंकली यासाठी शेतकऱ्यांना चार पट मोबदला मिळत नाही, पण शक्तीपीठसाठी मात्र पाच पट मोबदला देतो म्हणताय, तर याकडे कसं बघताय?
शक्तिपीठ सारखे असे काही प्रकल्प, समृद्धी सारखे प्रकल्प हे लिनियर प्रकल्प अशा पद्धतीची तरतूद करून त्याला वाटेल ते या ठिकाणी मोजमाप लावायचा असा निर्णय शासनाचा या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे आम्हाला कम्पेन्सेशन या विषयाकडे आम्ही गेलेलोच नाही, कारण की आम्हाला मुळात हे द्यायचंच नाही.
एक तारखेपर्यंत
कोल्हापूरकरांचा मोर्चा म्हणजे जर काहीतरी लक्षवेधी असतो, या जो विधान जो मोर्चा निघाला आहे त्यामध्ये काय लक्षवेधी असतात?
ते बारा तारखेला लक्षात येईल.
एक तारखेपर्यंत तुम्ही सर्व आजी माजी आमदारांचे पाठिंब्याचे पत्र घेणार होता, पाठिंबा आहे किंवा नाही, किती जणांचे आलेले आहेत आणि किती जणांचे?
आता कोल्हापुरातले राजेंद्र यड्रावकर,
मानेंचं आलंय, अशोक.
काही उघडच पाठिंबा.
राजेंद्र यड्रावकरांनी पत्र दिलेलं आहे, अशोक मानेने पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे, मुश्रीफ साहेबांनी ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका मला वाटते अजूनपर्यंत तरी विरोधातली निश्चितपणे त्या ठिकाणी. कोल्हापूरमध्ये जे जे आहेत त्यांनी किमान आता ज्यांच्या मतदारसंघातून जातोय तिथं तरी भूमिका स्पष्ट घेतलेली आहे. आता सांगलीत देखील मला वाटतं सुधीर गाडगीळ परवा स्वतः आंदोलनाच्या ठिकाणी त्या ठिकाणी गेले होते. रोहित पाटलांनी ऑलरेडी पाठिंबा दिलेला आहे. कैलास पाटील आहेत, ओमराजे निंबाळकर खासदार आहेत, यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. अशोक चव्हाणांनी स्वतः तिथं जाऊन पाठिंबा त्या ठिकाणी दिला होता. त्यामुळे सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी याला या गोष्टीला विरोध त्या ठिकाणी आज तरी केलेला आहे. उद्या काय भूमिका आहेत आम्हाला माहित नाही. आणि आमची विनंती आहे की या सगळ्यांनी बारा तारखेच्या मोर्चाला यावं.
सोमवारपासून अधिवेशन.